एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा दसरा मेळावा मुंबईतील आझाद मैदानावर होणार होता. यासाठी भव्य मंच उभारला गेला होता. तसंच जवळपास एक लाख खुर्च्यांची ऑर्डर देण्यात आली होती. पण ऐनवेळी या मेळाव्याचं ठिकाण बदलण्यात आलंय. मैदान सोडून गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये हा मेळावा होणार आहे. त्यामुळे खुर्च्यांची ऑर्डर देखील रद्द करण्यात आल्याने एकच चर्चा रंगली आहे. यामागे नेमकं काय कारण आहे? एकनाथ शिंदेंना आझाद मैदान साथ देत नाहीये का, की शिंदेंना खुर्च्या रिकाम्या राहण्याची भीती आहे, हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दसरा मेळाव्याला मुंबईतील आझाद मैदान साथ देताना दिसेनासे झाले. सततच्या पावसामुळे मैदानावर मोठ्या प्रमाणात चिखल झाल्याने तिथं मंडप उभारताना देखील अडचणी येत आहेत. यावर मात करण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु गोरेगाव इथल्या नेस्को सेंटरमध्ये अगदी साध्या पद्धतीने यंदाचा दसरा मेळावा होईल असे शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. गेल्या वर्षीप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा दसरा मेळावा मुळात आझाद मैदानावर होणार होता. यासाठी भव्य मंच उभारला गेला होता. तसंच जवळपास एक लाख खुर्च्यांची ऑर्डर देण्यात आली होती. मात्र सततच्या पावसामुळे आझाद मैदानावर चिखल साचलेला आहे. कार्पेट अंथरून त्यावर उपाय करण्याचा प्रयत्न झाला, पण चिखलामुळे कार्पेटही खराब झालं. पाणी काढण्यासाठी पंप लावण्यात आले तरी त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे अखेर पर्यायी जागा म्हणून गोरेगावचं नेस्को सेंटर निवडण्यात आलं. पण याची दुसरी बाजू पाहिली तर गेल्या वर्षी एकनाथ शिंदेंचा मेळावा आझाद मैदानावर झाला होता, पण त्यावेळी मैदानावर अनेक खुर्च्या रिकाम्या असल्याचे व्हिडिओ समोर आले होते. मेळाव्याला फारशी गर्दी जमली नसल्याचंही चित्र होतं. याचा धसका म्हणून शिंदेंनी मेळाव्याचं ठिकाण बदललं नाही ना, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. पण इकडे राज्यात पूरस्थिती आहे, अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी दसरा मेळावा अगदी साध्या पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला असं स्पष्टीकरण देण्यात आलंय. यासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि एम एम आर परिसरातील शिवसैनिकांना आमंत्रण दिलं गेलंय. मात्र पूरग्रस्त भागातील कार्यकर्त्यांनी मेळाव्यास न येता शेतकऱ्यांच्या मदतीला प्राधान्य द्यावं असं आवाहन देखील शिवसेनेकडून करण्यात आलंय. त्यामुळे आता शिंदेंच्या मेळाव्याला नक्की किती गर्दी जमते हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, शिंदे यांनी नेमकं कोणत्या कारणाने मेळाव्याचं ठिकाण बदललं असेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.